नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा नमोचा आता हप्ता पडण्यास सुरुवात होत आहे. बघा होळी अधिवेशन होतं आणि काही बँका बंद होत्या, तर त्यामुळे तुमचा हप्ता पाडण्यास थोडा उशीर झाला. तर बघा तुम्हाला आता हप्ता मिळण्यास सुरुवात होत आहे. बघा शेतकऱ्यांच्या बऱ्याच अशा समस्या आलत्या की शेतकऱ्यांना खूप समस्याचा सामना करावा लागला, त्यांना अजूनही एका हप्ता मिळाला नाही असे त्यांच्या आतुरतेने वाट बघण्याचे मत होते. तर बघा पैसे मिळण्याचा आता निर्णय घेतलेला आहे. आता बघा तुम्हाला एका अर्थसंकल्पनामुळे काल बैठकीत मुख्यमंत्र्यांनी पैसे टाकण्याचा निर्णय घेतला. तर बघा आता प्रत्येक शेतकऱ्यांना पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा तुम्हाला किती पैसे मिळणार तेही आपण बघणार आहोत आणि शेतकऱ्यांना पूर्णपणे हप्ता मिळणार आहे की नाही तेही पूर्णपणे आपण बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा. बघा प्रत्येक शेतकऱ्यांना आता नमो शेतकऱ्यांचे पैसे किती मिळणार बघा. तर सर्वात आधी बघा तुम्हाला अर्थसंकल्पामुळे तुम्हाला पैशाची उशीर लागला होता आणि तुम्हाला उशीर लागल्यामुळे तुमच्या पैशातनी आता वाढ करण्यात आली होती. बघा दोन हजारऐवजी तुम्हाला तीन हजार रुपये असे टाकण्याचा निर्णय घेतला होता आणि बघा तुम्हाला आता हे होळीच्या अधिवेशनामुळे तुम्हाला हे पैसे टाकण्यास उशीर लागला. तर बघा आता होळी संपली, आता तुम्हाला पैसे टाकण्यात तुम्हाला उशीर नाही. तर बघा तुमच्या खात्यातनी किती पैसे जमा होणार आहे तेही त्याने सांगितले. तर बघा सगळ्यांना पहिले बघा प्रत्येक शेतकऱ्यांना दोन हजारऐवजी त्यांना तीन हजार रुपये टाकण्याचा असा निर्णय घेतला. तर तुम्हाला आता तीन हजार रुपये पडण्याची शक्यता आहे. तर बघा मार्च महिन्यात तुम्हाला तीन हजार रुपये पडून जातील आणि जे फेब्रुवारीचे राहिले ते दोन हजार रुपये हप्ता मिळून जाईल. तर बघा हे किती तारखेला मिळणार तेही बघा. बघा बऱ्याच शेतकऱ्यांचे अजूनही हप्ते मिळाले नाही, कोणाला मार्चचे मिळाले नाही, कोणाला फेब्रुवारीचे मिळाले नाही, अजूनही कोणत्याला एकही हप्ता मिळणार. तर बघा तुम्हाला प्रत्येकपणानं पूर्णपणे हप्ते मिळून जातील. तर बघा आता लाभार्थ्यांना किती तारखेला मिळणार हे त्याने सांगितले आहे. तर बघा लाभार्थ्यांना तुम्हाला आता काही क्षणातनी तुमचे पैसे आता पडण्यास सुरुवात होत आहे. तर बघा तुम्हाला दहा वाजता बघा आज दहा वाजता तुमचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर तुम्ही लवकरात लवकर तुमचे बँक खाते चेक करा आणि तुमचे पैसे मिळून जातील. तर बघा आज दिनांक आज दिनांक चौदा दिनांक पंधरा तीन दोन हजार पंचवीस आज पडण्यास सुरुवात होत आहे आणि आजपासून तुम्हाला दहा वाजता हे अर्थसंकल्पने सांगले तर तुमचे पैसे पडून जातील. आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.